चाळीसगावच्या घाटामध्ये एक तरुण राहत असल्याचा व्हिडिओ थरारक बघा हा व्हिडिओ.
नाव का भैया तुमचं?
मंगेश.
मंगेश
दत्ता राजगुरू.
किती दिवस झाला आला इथे?
दोन चार दिवस झाले.
जेवण ते केलं का?
हा.
केलं. मग असं काही इथे येऊन बसलो?
आला असंच कर म्हणून काय करता मग बाहेर आता.
हं, गाव कुठलं आहे तुमचं?
गाव घनसावंगी.
कधी जवळ का सांगायला लाव, कधी काही वेगळं सांगायला लाव, धनसांगी सांगायला लाव.
हा, घनसावंगीच आहे ना.
हा, घरी कोण कोण असतंय?
घनसावंगीच आहे. घरी का? घरी आई वडील असतो.
आई वडील.
हा.
लग्न झाले का?
हा.
भाऊ बहीण लेकरं बाळ कोण?
हा. हाय.
सगळे आहेत.
हा.
मग असं का आलं इथं? काही टेन्शन आहे पाठीमागे?
हा.
हा.
आलो आलो असं खेळायला बाहेर आलो, पाहा लागलो, बसलो बाहेर.
हम्म.
बसलो बसलो आलो बाहेर.
घराकडे जायचं का तुम्हाला?
हा.
घराकडे जायचं का?
हा, जातो.
हा,
जातो मी घरी.
काय म्हणलं?
जातो मी घरी थोड्या वेळानं.
जाता थोड्या वेळात घरी?
हा.
बरं बरं चालतंय. परत एक वेळेस तुमचं नाव सांगा.
मंगेश दत्ता राजगुरू.
मंगेश दत्ता राजगुरू.
हा.
चालतंय. माझं नाव आकाश सोळंके. तुमच्या गावापर्यंत व्हिडिओ सोडायचा प्रयत्न करतो. गेला ठीक, नाही गेला तर माझ्यासोबत येतो का सांगा?
हा.
सोडतो, नाही तर माझ्या आश्रमात घेऊन जातो. येतो का?
मग.
काय करतो?
काय नाही, बरं आहे.
येणार हो की नाही? का भीती वाटेल?
भीती वाटायली.
भीती वाटेल. इथं राहिलो, इथं भीती वाटणार तुम्हाला.
हम्म.
एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो माझे, मग व्हिडिओ बघितले मग कळेल.
मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हा भाऊ याच्या घरी पोहोचला पाहिजे आणि आपल्याला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.